आज आपण पिकलेल्या केळांचं शिकरण बनवणार आहोत. ज्यावेळेस भाजीला काही नसेल त्यावेळेस तुम्ही हे चपातीसोबत देखील खाऊ शकता. येथे तुम्ही बघू शकता भरपूर पिकलेली केळं तुम्हाला ही दिसत आहेत, पण ही घरीच पिकवलेली केळं आहेत, जास्त पिकलेली नाही आहेत, कडक आहेत बऱ्यापैकी. तुम्ही बघू शकता देठ त्याचा चांगला सुकलेला आहे. घरीच पिकवलेली केळं असतात, केमिकल फ्री आहे ती, कुठलंही केमिकल वापरलेलं नाही. केमिकलने झटपट पिकतात आणि त्याचा देठ हिरवाच असतो. तुम्ही बघता इथे देठ एकदम सुकलेला आहे आणि केळ एकदम कडक आहे. त्याचा हा देठ हाताने आपल्याला काढता येत नाही, एवढा कडक तो आहे. त्याच्यासाठी मी सुरीने तो काढून घेते. सगळे केळं मी पहिल्यांदा वेगळे केली, जेवढी आपल्याला हवी तेवढी. तर तुम्ही बघू शकता सुरीने कापून मी देठ काढून घेतला आणि केळ एकदम कडक आहे, जसं की आपण ताजी केळं पिकलेली आणतो बाजारातून तसंच, पण ही केळं घरी पिकवलेली आहेत त्याच्यामुळे खूप जास्त पिकलीत असं वाटतंय. तर चला सगळ्या केळांच्या साली मी काढून घेते आणि छान अशा आपण बारीक त्याला कापून घेणार आहोत. बऱ्याच वेळा खूप पिकलेले केळं देखील घरात असतात. खूप जास्त प्रमाणात केळं पिकली की मुलं खात नाहीत, मुलांना तशी केळं भरपूर आवडतात, पण खूप जास्त पिकलेले केळं असतील तरी देखील तुम्ही त्याचं शिकरण करू शकता. झटपट होणारं डेझर्ट आहे, स्वीट डिश आहे. आणि ज्यावेळेस भाजीला घरात काही नसेल तरी देखील तुम्ही हे केळाचं शिकरण चपातीसोबत खाऊ शकता, छान लागतं. तसंच खाल्लं तरी देखील चालेल. मुलं तर हे आवडीने खातील, मुलांना केळं आवडतातच, मोठे छोटे सगळेच नक्की आवडीने खातील असं हे केळाचं शिकरण आहे. तर देठ खूपच कडक आहे, त्याच्यामुळे मी तो सुरीने कापून घेते. आणि हे बा वरून असं वाटतं की केळ खूप पिकलेलं आहे, खूप दिवसाची केळं झालेली आहेत, पण अजिबात नाही, घरीच पिकवलेले केळं आहेत त्याच्यामुळे ती अशा पद्धतीने दिसतात. तर एखादं खराब दिसत असेल थोडंफार तर ते काढून घ्यायचं. चला सगळे केळांच्या साली काढून घेतल्यात मी. बाजूला आपलं दूध देखील खरपूस असं तापलेलं आहे आणि त्याला देखील थंड करायला ठेवलेलं आहे, कारण याच्यामध्ये गरम दूध घालायचं नाही, थोडंफार कोमट असेल तर चालेल, पण चांगलं खरपूस तापलेलं असावं, थंड असेल तर बेस्ट. तर आता एक टोप मी घेतलेला आहे, कारण केळं कापली की बराच वेळ झाला की ती काळी पडतात, तर त्याच्यामुळे लगेचच आता आपण ही सगळी केळं अशा पद्धतीने एकसाथ कापून घेऊयात. जेवढं बारीक तुम्हाला कापता येतील तेवढी बारीक कापून घ्यायची, म्हणजे शिकरणमध्ये ती छान लागतात. पातळ पातळ अशा स्लाइस करून घ्यायच्या त्याच्या केळांच्या. मी आता सगळेच केळं एकसाथ हातामध्ये पकडून कापून घेते आणि बाजूला मी एक स्टीलचा टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण ती काढून घेणार आहोत. याच्यामध्ये हवं तर तुम्ही कुठले ड्रायफ्रूट वापरू शकता. मी हे केळाचं शिकरण प्लेनच करणार आहे. याच्यामध्ये जास्त काही आपण घालणार नाही, फक्त चांगलं खरपूस तापलेलं दूध नॉर्मल टेम्परेचरवर असणारं थंड झालेलं आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आणि केळं कापून झाले की लगेचच त्याच्यामध्ये दूध घालून घ्यायचं, नाही तर ती काळे पडतील. आता त्याच्यासाठी मी झटपट ही कापून घेतलेली आहेत सर्वच एकसाथ. तुम्ही बघू शकताय चांगल्या पातळ अशा चकत्या आपण त्याच्या केलेल्या आहेत. तर चला आता हे सर्व केळं मी या टोपामध्ये काढून घेते. आपलं दूध तापून थंड झालेलं आहे, ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. झटपट होणारी ही रेसिपी आहे. स्वीट डिश म्हणून तुम्ही अचानक पाहुणे घरी आले तर करू शकता. असं नाही की याच्यासाठी खूपच पिकलेली केळं हवी, ताजी केळं बाजारातून आणलेली त्याचं देखील तुम्ही शिकरण करू शकता, त्याचं देखील शिकरण छान होतं. पण बऱ्याच वेळा केळं जास्त प्रमाणात झाली आणि खूप जास्त पिकलेली केळं मुलं खात नाहीत, साल काळी पडली तर वगैरे, तर तुम्ही अशा पद्धतीने भाजीच्या ऐवजी हीच भाजी म्हणून शिकरण करू शकता. तर केळं आपण कापून घेतलेली टोपामध्ये काढून घेतली, त्याच्यामध्ये मी एक पळीभर साखर घातली. साखर आपल्या आवडीनुसार घालायची, किती गोड हवं आहे तेवढं. तर एक छोटा अर्धा चमचा मी इथे वेलची पावडर घातलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे काही ड्रायफ्रूट देखील वापरू शकता. मी फक्त थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे. जायफळ पावडर घातली तरी देखील चालेल. खरपूस तापलेलं थंड झालेलं दूध आहे. तर जेवढी केळं आहेत ती पूर्ण केळं बुडतील एवढं मी याच्यामध्ये दूध घालून घेते आणि बस मिक्स करून घ्यायचं, कारण आपण याच्यामध्ये साखर घातलेली आहे, अख्खी साखर. तुम्हाला जर एकदम इन्स्टंट शिकरण करायचं असेल, स्वीट डिश म्हणून कधी अचानक पाहुणे आले तर तुम्ही इथे पिठी साखर देखील वापरू शकता. तुम्ही बघू शकता या घरीच पिकवलेल्या केळांचं मस्त असं शिकरण आपण केलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. जी अख्खी साखर आपण घातलेली आहे तिला थोडा वेळ लागेल मेल्ट व्हायला, ती चांगली विरघळली म्हणजे आपलं शिकरण तयार झालं. झटपट होणारी ही रेसिपी आहे. केळं तर सर्वांनाच आवडतात आणि हे केळाचं शिकरण देखील सर्वांनाच नक्की आवडेल. मोस्टली बऱ्याच जणांना ही रेसिपी माहीत असते.
ज्यांना माहीत नसेल त्यांनी नक्की एकदा करून पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.